चांगला असा बारीक खरडा करायचा. नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सकाळचं आता रानात गेली होती आणि रानातून येताना का नाही हिरव्या मिरच्या घेऊन आले. तर एकाना म्हणलं आता हिरव्या मिरच्याचा असा मस्त असा झणझणीत खरडा बनवायचा आहे. तर आता झणझणीत खरडा बनवण्यासाठी एकदम साध्या पद्धतीचा खरडा आणि कमी वेळातच आपल्याला बनवायचा आहे. एक दहा मिनिटं सुद्धा ह्याला लय झाली. आणि अशा दिवसात का नाही एखाद्या कालवण भाकरी बरोबर किंवा काय तुमची जे पातळ भाजी असेल, भाकरी असेल, चपाती असेल त्याच्यासोबत तोंडी लावायला असा खरडा असला का नाही तर जेवण काय हो तुमच्या मटणाच्या जेवणाला सुद्धा मागं सारतं. तर एकदम साध्या पद्धतीने आपल्याला खरडा बनवायचा आहे. तर खरडा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ना हे आपण बघून घेऊया. साहित्य लागतं, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत चांगल्या दोन मुठी घेतलेल्या आहेत मी, तीन कांदे घेतलेले आहेत, तेल घेतलेले आणि मीठ घेतलेले, एवढंच लागतं आपल्याला खरड्याला. आता खरड्याचं लय प्रकार आहेत, कुणी कुठल्या बी पद्धतीने बनवतं, पण आपण बनवायचं आहे ना ह्यो खरडा एकदम जुन्या पद्धती, जशा आपल्या पूर्वीच्या आज्या बनवायच्या का नाही त्या पद्धतीने आपल्याला हे खरडा बनवायचा आहे. तर सगळ्यात अगोदर काय करते मी की आपल्याला मिरच्या धुवून घ्यायच्यात. आपल्याला मिरच्या आहेत ना त्याची देठं काढून घेतलेली आहेत मी. आता ही असेच पाण्यामध्ये ही मिरच्या आपल्याला धुवून चांगल्या घ्यायच्यात, कारण झाडाच्याच आपण तोडून आणलेल्या आहेत. रानात गेलो होतो मग म्हणलं चला आता आपण मिरच्या घेऊया तोडून. आता ह्या मिरच्या अशा पाण्यामध्ये ठेवते आणि हे आपल्याला तीन कांदा पहिलं चिरून घेते. खरड्याला का नाही कांदा असेल ना तर खरडा एकच नंबर लागतो आणि चव वाढते. नुसत्या मिरचीचा सुद्धा खरडा करायला येतो, पण कांद्याने काय होतं थोडंसं आपल्या घरामध्ये का नाही लहान पोरं बाळं असल्याचं तिखटाचं प्रमाण कांद्याने सुद्धा कमी होतं आणि पोरं आवडीने खात्यात, त्याच्यामुळे कांदा आपल्याला मात्र खरड्यात नेहमीच वापरायचा, त्यांनी चव वाढते कांद्याने सुद्धा. कांदा लय बारीक चिरायचा नाही खरड्यात, नेहमी मोठा ठेवायचा.
कसं आहे, उन्हाळा दिवस असला का नाही माणसाला जेवणच जात नाही बघा. पाणी पिऊन पिऊन माणूस दमून जातं. गरमीमुळे माणसाला जेवण व्हायचं कमीच जातं. पण असं जर व्हायचं भाकरी बरं व्हायचं दुसरं काय सुकं बिकं असेल हे असं तोंडी लावायला मग माणसं मात्र माणसाचं जेवण जातं. खरडा म्हणलं तर काय मग भारीच काम असतं. एकदम साध्या पद्धतीने आपल्याला खरडा करायचा आहे. आता ह्यो माझा कांदा चिरून झालेला आहे. आता आपल्याला घ्यायची चूल पेट. चूल चांगली पेटलेली, वारं सुटले ना लय, त्याच्यामुळं आता तवा गरम करायला ठेवते. तवा आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतंय, कांदा बी पटकन भाजला जातो आणि मिरच्या सुद्धा. जाळ बी चांगला लागलेला आहे आणि तवा बी चांगला तापलेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला थोडंसंच तेल घालायचंय. थोडंसं का घालती तर आपल्याला कांदा पहिला भाजून घ्यायचा आहे. आता यात घालते कांदा. कांद्याचा कलर बदलस तर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. म्हणजे लालसर असा भाजला पाहिजे कांदा. चांगला असा कांद्याचा रंग बघा बदललेला आहे. मस्त असा ह्यो आपला कांदा भाजून झालेला आहे. आता ह्यो ह्याच आपण डिशमध्ये कांदा काढून घ्यायचा आहे आपल्याला. आता ह्या धुतलेल्या मिरच्या आहेत ना, ह्या आपल्याला तव्यात टाकायच्या. तर चांगल्या मऊसूत पडस्तवर आणि मिरच्याला चांगलं डाग पडस्तवर आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या. कारण आता ह्या मिरच्यात पाणी असल्यामुळं का नाही मस्त अशा का नाही मऊ पडल्या पाहिजेत मिरच्या, म्हणजे खरडा करायला एकदम सोपा जातो या. आता चांगल्या डाग पडस्तवर ह्या मिरच्या मी भाजून घेते. मिरच्याला डाग पडायला लागल्यात बघा. आता मिरच्या चांगल्या अशा मऊसूत झाला का नाही की मग आपल्याला खरडा करायचा आहे. मस्त असं डाग पडायला लागले तर.
चांगला मिरच्या आपल्या मऊसूत पडलेल्या इथं, एकदम लवचिकपणा आलाय मिरचीला, म्हणजे मिरच्या आपल्या चांगल्या अशा भाजलेल्या आहेत. आता ह्याच्यावरती आपल्याला टाकायचंय मीठ. खरड्याला तसं मोठं मीठच लागतं, पण माझ्याकडं मोठं मीठ आता आज आज घरातलं संपल्यामुळं का नाही मी बारकं मीठच वापरते. आता ह्या मिठामध्ये का नाही आपली मिरची चांगली अशी एकजीव करून घ्यायचा. आता खरडा करताना का नाही ह्या तांब्याच्या साहाय्याने आपल्याला मिरची बारीक करून घ्यायची. मीठ टाकले आपण, चांगला असा बारीक खरडा करायचा. चांगला मिरची खरडून आपल्याला झालाय बघा. मिरच्या बारीक काय आपण पाट्या वाटल्यासारख्या करायच्या नसत्यात किंवा मिक्सर म्हणजे जशी चटणी बारीक करतो तसं पण नाही करायचं. खरड्याला नेहमी मिरच्या का नाही अशा मोठवाडच लागतात. आता ह्यो तवा आपण परत चुलीवर ठेवायचा. चांगल्या मिरच्या आपल्या खरडून झालेल्या आहेत. आता ह्याच्यात टाकायचा आपण ही भाजून घेतलेला कांदा. आता ह्याच्यात आपल्याला वतायचंय तेल. आता ही तेल वरने आपण कच्चं वतलेलं आहे. आता चांगला असा ह्यो खरडा ह्याच्यात परतून घ्यायचा आपल्याला. मस्त असा खरड्याचा वास यायला लागलेला आहे. आता मिरची खरडताना आपण मीठ टाकलं होतं, पण कमी पडलेलं होतं, म्हणून एका नाही थोडंसं वरने आपण मिठाचा टाकायचं.
एकदम सोप्या पद्धतीचा ह्यो खरडा आहे आणि टायमिंग बी बघा लय लागत नाही, सहज असं कुणी बी करू शकतं. मस्त असा आपला खरडा तयार झालेला आहे. दिसतानाच बघा इतका मस्त असा दिसतोय की असं वाटेल की नाही म्हणजे मटणाला सुद्धा मागं सारला असा मिरचीचा खरडा का नाही ह्या दिवसात खाल्ला नाही. एकदम बघा मस्त आपला ह्यो खरडा तयार झालाय. आता पाच मिनिटं का नाही ह्याला असा झाकून ठेवते मी. चुलीचा जाळ आपल्याला बंद करायचा आहे. पाच मिनिटं झालेली आहेत. आता बघूया आपला खरडा कसा काय झालाय. एकदम मस्त असा मस्त असा कलर सुद्धा बदललेला आहे. फक्तच बघा क्षणी एकदम पाणी सुटले.
आवरलंय का गे?
हो आवरले आवरले. देऊ काय?
हा वा.
बसा. मस्त असा खरडा आणि बाजरीची भाकरी एकच नंबर बघा.
या मंडळी जेवाय.
बघा कांदा सुद्धा आणलेला आहे. तो कांदा
आजचा बेत कसा चमचमीत जरा झालाय. बाजरीची भाकरी, खरडा बनवलाय मिरचीचा. काय काय वापरलं याला?
काय नाही आपल्या रात्री काल आपण गुरांना खाया नाही गेलो तेव्हा नाही का येताना मिरच्या आणल्या.
हा हा.
मग ती मिरच्या आणि मीठ आणि तेल आणि कांदा आणि तव्यात ती तांब्याने असा खरडला.
हम्म. हम्म.
आणि लोखंडाच्या तव्यात केलं ना कुठली बी वस्तू त्याला जीवाची चवच वेगळीच असते बघा.
नाही, चांगला झालाय.
झालाय ना. आता ही उन्हाळी विकून केलेला आहे ते आता काढायला येईल तरी आठ पंधरा दिवस लागतील अजून.
हो, अजून आठ
ती वांग्याचा झाडाचा तर वांगी संपलेली इथं, वांगी अजून उपटली पाहिजे. तर पावसाचा दिवस आता तोंडावर यायला लागलेले इथं. तर रानातली कामांना बी परत एक वेळ सुरुवात होणार आहे. तर चला मग मंडळी, आमचा जर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पेरण्यांना.
आणि तव्यातला तांब्याने खरडून केलेला चमचमीत असा खरडा कसा काय झालाय का नाही तो कमेंटमध्ये आम्हाला कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.